नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत गट क ची पुरवठा निरीक्षक तसेच उच्चस्तर लिपिक या पदांसाठी 340 जागांची IBPS कंपनीमार्फत सरळ सेवा पदभरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध झाली होती. यामध्ये पुरवठा निरीक्षक या पदासाठी कोकणमध्ये 47 जागा, पुणेमध्ये 82 जागा, नाशिकमध्ये 49 जागा, छत्रपती संभाजीनगरमध्ये 88 जागा, अमरावतीमध्ये 35 जागा, नागपूरमध्ये 23 जागा तसेच उच्चस्तर लिपिक या पदासाठी 21 जागेसाठी ही एकूण 345 पदाकरिता अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यामध्ये भरती निघाली होती. त्याबद्दलच आता आपण या व्हिडिओमध्ये अपडेट पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा 24x7. त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. म्हणजेच तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर देखील ॲडमिट कार्ड असेल, निकालासंदर्भात माहिती असेल, त्या ठिकाणाहून देखील तुम्हाला माहिती मिळत राहील. तर मित्रांनो, याच जाहिराती संदर्भात अन्न व नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभागाकडून परीक्षेचं वेळापत्रक जे आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. काय म्हटलंय प्रसिद्धी पत्रकामध्ये? अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागांतर्गत प्रस्तावित गट क संवर्गातील एकूण 345 पदांकरिता प्रस्तावित अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग गट क संवर्ग सरळ सेवा भरती 2023 परीक्षा खालील दिनांकास घेण्यात येणार आहे. कोणत्या दिनांकास घेण्यात येणार आहे? पुरवठा निरीक्षक या पदाची 26 फेब्रुवारी, 27 फेब्रुवारी आणि 28 फेब्रुवारी या 3 दिवशी 3 सत्रांमध्ये परीक्षा घेतली जाणार आहे. आणि उच्चस्तर लिपिक या पदासाठी 29 फेब्रुवारी, लक्षात घ्या मित्रांनो, 26, 27, 28 तारखेला पुरवठा निरीक्षक या पदाची परीक्षा आहे आणि उच्चस्तर लिपिक या पदासाठी 29 फेब्रुवारी रोजी एका सत्रामध्येच परीक्षा तुमची घेतली जाणार आहे. अशी एकूण तुमची 4 दिवसामध्ये परीक्षा ही संपुष्टात येणार आहे आणि एकूण सत्र आहेत 10 सत्रामध्ये. याचे जे हॉल तिकीट आहेत तुम्हाला प्रवेश प्रमाणपत्र, परीक्षेस प्रवेश दिलेल्या उमेदवारांची प्रवेश प्रमाणपत्र विभागाच्या mahafood.gov.in या संकेतस्थळावर स्वतंत्र लिंकद्वारे परीक्षेपूर्वी किमान 7 दिवस अगोदर उपलब्ध करून देण्यात येतील. परीक्षा केंद्र परीक्षेस प्रवेश दिलेल्या उमेदवारांच्या प्रवेशपत्रावर ठरवून दिलेप्रमाणे असेल. तुम्हाला जे हॉल तिकीट दिलं जाणार आहे 7 दिवस अगोदर त्यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध करतील असं त्यांचं म्हणणं आहे. त्यानुसार तुमच्या त्या हॉल तिकीटवर तुमची परीक्षा कोणत्या ठिकाणी तुम्हाला परीक्षेला जायचं आहे त्याची वेळ, दिनांक सर्व त्या ठिकाणी हॉल तिकीटवर दिलेला असेल असे यांचं म्हणणं आहे या प्रसिद्धी पत्रकानुसार. ही पहा मित्रांनो, ही अशा पद्धतीची अन्न व नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभागाची ऑफिशियल वेबसाईट आहे आणि या ऑफिशियल वेबसाईटवर अजूनपर्यंत तरी स्वतंत्र लिंक हॉल तिकीट डाउनलोड करण्यासंदर्भातली प्रसिद्ध करून देण्यात आलेली नाही. 7 दिवस अगोदर तुमचे हॉल तिकीट प्रसिद्ध होतील असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजेच आता तुमची 26, फेब्रुवारीला तुमची परीक्षा आहे, म्हणजे याचाच अर्थ आज किंवा उद्या याची जी लिंक आहे हॉल तिकीट डाउनलोड करण्याची ती प्रसिद्ध व्हायला पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, या अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या ऑफिशियल पेजवर कंटिन्युअसली व्हिजिट देत राहायचं आहे आणि स्वतंत्र लिंक प्रसिद्ध झाली आहे किंवा नाही हे चेक करायचं आहे. जर झाली असेल, ज्यांचं हॉल तिकीट डाउनलोड होत असेल त्यांनी काय करायचं आहे, या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये यायचं आहे आणि कमेंट करून सांगायचं आहे की हॉल तिकीट डाउनलोड होत आहेत, स्वतंत्र लिंक प्रसिद्ध झालेली आहे. म्हणजे काय होईल मित्रांनो की इतर विद्यार्थी जे या परीक्षेसाठी बसलेले आहेत, ज्यांनी या अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाच्या परीक्षेला अर्ज केलेला आहे, त्या विद्यार्थ्यांना समजेल की हॉल तिकीट आलेलं आहे किंवा नाही. वेळापत्रक तर प्रसिद्ध झालेलं आहे, परंतु सध्या तरी या ऑफिशियल वेबसाईटवर कोणतीही लिंक प्रसिद्ध केलेली आहे याबाबत अपडेट आपल्याला या ठिकाणी दिसत नाहीये. जर मित्रांनो तुम्हाला त्या ऑफिशियल वेबसाईटवर कुठल्याही प्रकारची अपडेट जर दिसत नसेल तर IBPSचं जे पेज आहे, ज्यावेळेस आपण फॉर्म भरताना ही लिंक वापरली होती त्याच लिंकवर काय करायचं आहे, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, पासवर्ड आणि हा कॅप्चा टाकून या ठिकाणी सबमिट करायचा आहे आणि प्रोफाईलमध्ये जाऊन चेक करायचं आहे की तुमचं हॉल तिकीट त्या ठिकाणी शो होत आहे किंवा नाही. कारण की मित्रांनो, त्यांनी ज्या वेळापत्रकानुसार त्यांनी जे सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनेनुसार जर 7 दिवस अगोदर तुम्हाला हॉल तिकीट मिळेल बाबत त्यांनी सांगितलेलं आहे, त्या पद्धतीनं परीक्षेचे 7 दिवस म्हणजे आज 100% त्यांनी ही लिंक प्रसिद्ध करायला हवी होती किंवा तुमचं हॉल तिकीट बाबत तुम्हाला कुठल्याही प्रकारचं इंटिमेशन त्यांनी द्यायला पाहिजे होतं. तशा पद्धतीनं अजून काही सूचना त्यांच्याकडून प्राप्त झालेल्या नाही आहेत. जशी सूचना प्राप्त होतील तशी तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करून घेऊ शकता. अन्न व नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभाग तुमची जी परीक्षा आहे ती 26 फेब्रुवारी 2024 पासून सुरुवात होत आहे. तर याबाबत हीच महत्त्वाची माहिती तुम्हाला आताच्या व्हिडिओमध्ये द्यायची होती. त्यासाठी हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.